संचमान्यता 2025-26 बाबतचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सुरुवातीपासूनच शिक्षकांमध्ये 2025-26च्या संचमान्यतेबाबत संभ्रम निर्माण झालेला होता. 31 जुलै 2025 ही शासनाकडून दिलेली डेडलाईन होती, परंतु याच्यामध्ये अनेक बदल झालेले आहेत. सरळ पोर्टल व UDISE plus यांना एकत्रित करण्यात आले. कामकाजाच्या तारखासुद्धा वाढवण्यात आल्या. दरवर्षी आपण 30 सप्टेंबर ही पटसंख्या संचमान्यतेसाठी ग्राह्य धरत असतो, परंतु यावर्षी अनेक बदल आपल्याला दिसले. 31 ऑक्टोंबरला सुद्धा शासनाचे संचमान्यतेबाबत पत्र निर्गमित झाले होते. शिक्षण संचालक यांच्याकडून ते निर्गमित झालेले आपण बघितले. त्यानुसार आपल्याला संचमान्यतेचं कामकाज पूर्ण करायचं होतं. आज नोव्हेंबरमध्ये आपण सर्व संचमान्यता BO लॉगिनला फॉरवर्ड केलेला आहे, परंतु त्यांनासुद्धा विद्यार्थी पटपडताळणीचे आदेश प्राप्त झालेले. त्यामध्ये केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी, गट शिक्षण अधिकारी यांना ती जबाबदारी पटपडताळणीची देण्यात आलेली आहे. पटपडताळणीमध्ये कोणत्याही प्रकारची अनियमितता आढळली तर मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख किंवा इतर लोकांवर कारवाईचे आदेश सुद्धा निघतील, या पद्धतीचा कडक इशारा शिक्षण विभागाने यावर्षी दिलेला आहे. यावर्षीची संचमान्यतेची माहिती आपण केंद्रप्रमुख लॉगिनला फॉरवर्ड केलेली आहे. UDISE प्लसवरील स्टुडंट पोर्टलवर प्राप्त झालेली माहिती केंद्रप्रमुख यांनी शाळेला प्रत्यक्ष भेट देऊन विद्यार्थी दैनंदिन उपस्थिती, भेटीच्या दिवशी हजर असलेले विद्यार्थी, परीक्षा दिनांकास उपस्थिती असलेले विद्यार्थी, तसेच यापूर्वी शाळेला भेट दिल्यानंतर त्या दिवशीची दैनंदिन उपस्थिती या सर्वांचा विचार करून केंद्रप्रमुखांनी त्यांच्या लॉगिनमधून बनावट विद्यार्थी किंवा सतत गैरहजर असणारे विद्यार्थी, केवळ शिक्षक शिक्षकेतर पदे मंजूर होण्यासाठी जाणीवपूर्वक वाढवलेले पट विद्यार्थी संचमान्यतेसाठी पुढे पाठवली जाणार नाही, याची दक्षता घ्या, असे स्पष्ट आदेश त्यांना दिलेले आहेत. संचमान्यताबाबतचं सर्व कामकाज आणि संचमान्यतेची पडताळणी हे सर्व कामकाज 15 डिसेंबरपर्यंत केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी, गट शिक्षण अधिकारी यांना पूर्ण करायचे आहेत. संच मान्यतेबाबत माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा.